राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीनं स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन. आज दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेश सचिव रमीज पठाण व राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस शादाब सय्यद यांच्या नेतृत्वाखाली स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ सुमंत मोरे यांना निवेदन देण्यात आलं. 50 कोटी रुपये खर्च करून स्मार्ट वर्ग तयार केले, मात्र महापालिकेच्या शाळांमध्ये थ्री फेज विद्युत पुरवठा अभावी तसेच अनेक शिक्षकांना प्रशिक्षणच मिळालं नसल्याने डिजिटल साहित्य वापराविना पडून असल्याबाबत निवेदन देण्यात आलं आणि त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. निवेदन देताना राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेश सचिव रमीज पठाण, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस शादाब सय्यद, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे नाशिक शहर अध्यक्ष भावनेश राऊत, राष्ट्रवादी काँग्रेस वैद्यकीय सहायता कक्ष जिल्हाध्यक्ष संकेत गायकवाड, पंकज दाते, रवी निकाळजे, गोरख भिसे, संतोष सरोदे, आकाश बिरादार आदी पदाधिकारी उपस्थित होते.
मग घ्या घ्या, हे साहेब आहे आमचे सुमन मोरे साहेब. हे म्हणता, जर कधी ते खराब झाले तर मी माझ्या पैशाने नवीन घेऊन देईल त्या शाळेंना.
आता साहेबांनी तो स्वतः त्यांच्या तोंडून
तोंडून सांगा इथे कॅमेऱ्यात.
ती स्मार्ट सिटीची जबाबदारी आहे.
स्मार्ट सिटी तुम्ही आता बोलले ना, खोटं नका बोलू, खोटं नका बोलू.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे. अहो, व्हिडिओ आहे.
हे बघा साहेब.
तुम्ही म्हणे माझ्या घरातून लावलं.
एकदम ओके.
50 खोके.
एकदम ओके.
50 खोके.
एकदम ओके.
खाऊन खाऊन माजले बोके.
50 खोके
एकदम ओके.
खाऊन खाऊन माजले बोके.
50 खोके एकदम ओके.
खाऊन खाऊन माजले बोके.
50 खोके एकदम ओके.
अरे, खाऊन खाऊन माजले बोके.
50 खोके एकदम ओके.
हे 50 खोके वाया गेले, एकदम ओके. जनतेच्या 50 कोटी
जनतेच्या 50 कोटी रुपयांचा पूर्ण वाट लावलेली आहे महापालिकेने.
आणि यांना विचारल्यानंतर हे साहेब उत्तर देतात.
साहेब म्हणताय का साहेब हे
हा.
माझी जबाबदारी आहे.
हो.
हे साहित्य जर म्हणजे खराब झाला तर माझी जबाबदारी.
उद्या त्या सर्व शाळेंचे आम्ही सगळं करून
म्हणजे जबाबदारी नेमकी लोकांच्या पैशांनी नागरिकांच्या पैशांचा कर येतो, त्या करमधला वस्तू खराब होतील, ते पैसे तुम्ही काय बोलू शकता?
ओके. यांना मुर्दाबाद, मुर्दाबाद.
स्मार्ट सिटी मुर्दाबाद. स्मार्ट सिटी मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
स्मार्ट सिटी मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सीईओ सुमंत मोरे मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
स्मार्ट सिटी मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
स्मार्ट सिटी मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
स्मार्ट सिटी मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
साहेब, तत्काळ तुम्ही आयुक्तांना लगेच फोन करा. थ्री फेज मीटर आम्हाला पाहिजे. लगेच तुम्ही आमच्या समोर
लगेच आमच्या समोर कॉल करा.
का नाही करणार?
अहो साहेब.
आपले जनतेचे.
जनतेचे.
का त्याच्यातून तुम्ही 62 शाळा स्मार्ट केले, त्या त्या शाळेत लवकर लवकर थ्री फेज मीटर लावणे देण्याबाबत आपण मागणी केली. जर एक आठवड्यात ते थ्री फेज मीटर लावले नाही गेले तर सगळे आपल्या जनतेच्या पैशाचा चुरडा होणार आहे आणि साहेब ते त्यांच्या खिशातून देणार आहे. साहेब असं बोलले. एक आठवड्यानंतर साहेब आपण नक्कीच भेटू या विषयावर.
हो, चालेल.
प्रतिनिधी किशोर महाले, KVR news 24 तास.